भाजपाचे माजी आमदार आर टी देशमुख यांचे अपघाती निधन, जिल्ह्यात शोककळा. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार आर टी उर्फ जिजा देशमुख यांचे आज सायंकाळी झालेल्या दुर्दैवी अपघातात निधन झाले. औसाजवळील बेळकुंड परिसरात त्यांच्या वाहनाला अपघात झाला. अपघातानंतर गंभीर जखमी झालेल्या देशमुख यांना तातडीने लातूर येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास आर टी देशमुख हे औसाकडे जात असताना अचानक रस्त्यावर पाणी साचल्यामुळे त्यांच्या गाडीच्या काचांवर पाणी उडाले. त्यामुळे गाडी चालकाचा ताबा सुटला आणि गाडी तीन ते चार वेळा पलटी झाली. या भीषण अपघातात देशमुख यांना गंभीर दुखापत झाली. घटनेनंतर तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आले. त्यांना लातूरमधील एका नामांकित खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र सर्व प्रयत्न अपयशी ठरले. आर टी देशमुख हे बीड जिल्ह्यातील प्रभावशाली नेते होते. त्यांचा जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांशी असलेली जवळीक यामुळे ते सर्वदूर लोकप्रिय होते. त्यांच्या अकाली निधनाने राजकीय व सामाजिक वर्तुळात शोककळा पसरली आहे.